जन्म बाईचा बाईचा.
चकुली, हे काय चाललंय तुझं? हे काय वय का तुझं लिपस्टिक लावायचं? चल आवर पटकन, शाळेत जायचंय, किती उशीर झाला. कॉलेजमध्ये शिकायला जाते की लिपस्टिक लावून नट्टापट्टा करायला जाते? हे जे करायचं ना ते लग्नानंतर करायचं. चल आता आवर पटकन. सुनबाई, हे लिपस्टिक वगैरे आपल्याकडे चालत नाही, तुझ्या सासऱ्यांना आवडत नाही. चला ठेवा, खूप कामं पडले, ते कामं आधी करा. आई, काय तू लिपस्टिक लावत बसली? चल ना, मला टिफिन दे, मला उशीर होतोय ऑफिसला जायला. काय ही म्हातारी, हे काय वय का लिपस्टिक लावून असा फॅशन शो करायला? सासूबाई, शोभतं का तुम्हाला? तुमचं वय काय, तुम्ही करताय काय? काय खरं नाही.
जाऊ दे, पुढच्या जन्मी करीन सगळी हौस.